नातं मैत्रीचं, नातं मैत्रीचं, नातं मैत्रीचं. मैत्री ही असावी एकमेकाशी गुणी, एकमेका अडचणीत येते हो कामी. ठेवा नेहमी एकच ध्यास, मैत्री ही खास. कृष्ण सुदाम यांचे सारखी हो हमखास, कृष्ण सुदाम यांचे सारखी हो हमखास. गरीब श्रीमंत हा नको मैत्रीत भेदभाव, गरीब श्रीमंत हा नको मैत्रीत भेदभाव. नका आणू लटका देखाव्याचा आव. सुख दुःखामध्ये देऊ नेहमी हो साथ. मित्राचा संकटात राहो मदतीचा हात, मित्राचा संकटात राहो मदतीचा हात. रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं भारी, रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं भारी. एक असेल तर खावी अर्धी अर्धी भाकरी. मैत्रीतमध्ये नको व्यवहार दुजाभाव, मैत्रीत मध्ये नको व्यवहार दुजाभाव. भरवसा व कुटुंबात नेहमी सदाचार, भरवसा व कुटुंबात नेहमी सदाचार. नको समज गैरसमज मनामध्ये कधी, नको समज गैरसमज मनामध्ये कधी. हसत खेळत राहावे एकमेकाशी नेहमी. घरचा सदस्य म्हणून निर्णय देणारा, संकटकाळी धावत मदतीला येणारा, संकटकाळी धावत मदतीला येणारा. मित्राची जोडी पाहून लोकांना आदर्श, मित्रांची जोडी पाहून लोकांना आदर्श. एकमेकांसाठी नेहमी करावा संघर्ष. मैत्रीचं नातं आहे खरेच खूप हे महान, मैत्रीचं नातं आहे खरेच खूप हे महान. मैत्री दिनानिमित्त सर्व मित्रास वंदन, मैत्री दिनानिमित्त सर्व मित्रास वंदन.